नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र sharad pawar जर्मनीमधून आज एक खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी, जे की बऱ्याच गोष्टीचा पर्दाफाश करेल. तुम्हाला बरेच व्हिडिओ किंवा बरेच यूट्यूबवर किंवा बरेच फोटो शेअर केले जातात की जर्मनीमधील मकांना 10-10 कणसे एकेका झाडाला लागलेले आहेत आणि त्याचं बियाणं वापरा वगैरे. तर आता मी सध्या जर्मनीमधल्या एका शेतामध्ये आहे, जिथं की मक्याचं खूप मोठ्या प्रमाणावर क्षेत्र आहे. आणि इथं मी बघतोय तर कुठेही एका झाडाला 2 किंवा मॅक्सिमम 3पेक्षा जास्त कणीस लागलेले नाहीत. तर आता तुम्हाला कोणी जर सांगत असेल असे असे 10-10 कणसं लागलेले आहेत किंवा 20-20 कणसं आहेत, तर ते खोटं आहे. कुणाही याच्याला बळी पडू नका तुम्ही. आणि असे कुठलेही बियाणे तुम्ही घेऊ नका. आपला मित्र sharad pawar जर्मनीमधून. Thank you. हे बघा.